जालना शहरात फटाक्यांच्या दुकानासाठी फक्त दोनच अधिकृत ठिकाणांना परवानगी आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम व्यतिरिक्त इतर दुक ठिकाणांवरील दुकाने बेकायदेशीर विनापरवाना दुकाने उचलली जाणार सं आयुक्त संतोष खांडेकर दिवाळीची चाहूल लागतात जालना शहरात फटाक्यांच्या दुकानांची लगबग सुरू झाली आहे परंतु नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करून महानगरपालिकेनं शहरातील फक्त दोनच ठिकाणी आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम इथंच फटाक्यांची दुकानं लावण्यास अधिकृत परवानगी दिली आहे अशी माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे महानगरपालिकेच्या नियमानुसार प्रत्येक दुकानामध्ये ठराविक अंतर ठेवणे रस्ता पुरेसा रुंद असणे आणि अग्नि सुरक्षेच्या सर्व अटी पूर्ण करणं बंधनकारक आहे या अटी मान्य करूनच दोन्ही ठिकाणी दुकाने थाटण्यास महापालिकेनं परवानगी दिली आहे तथापि आयुक्त खांडेकर यांनी कबूल केलाय की शहरात या दोन ठिकाणांव्यतिरिक्त काही ठिकाणी विनापरवाना दुकाने असल्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांकडे पोहोचल्या आहेत त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की महानगरपालिकेनं अशा ठिकाणी कोणतीही परवानगी दिलेली नाही जर कोणी विना परवाना फटाक्यांचे दुकान उभारले तर ती दुकानं तत्काळ उठवली जातील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित दुकानदारांचीच असेल त्यांनी या सोबतच गणपती उत्सवाच्या काळातील सिंधी बाजारातील अपघाताचा उल्लेख करत नागरिकांना आणि व्यावसायिकांना सावध केले त्या घटनेत विना परवाना दुकान लावल्यामुळं झालेल्या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता ज्यामुळे महानगरपालिकेवर मोठी नामुष्की आली होती आता पुन्हा एकदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर परमांकीशिवाय उभी राहिलेली फटाक्यांची दुकानं हटवण्यास महानगरपालिकेची पथकं सज्ज झाली आहेत शहरवासियांचं लक्ष आता या बेकायदेशीर दुकानांवर होणाऱ्या कारवाईकडे लागले आहे दुपारीचे फटाकेचे दुकान लागलेले आहेत काय काय नियम आटी आपण लागू करून दिलेले आहेत किती दुकाने लागणार आहेत कोणकोणती जागे लागणार आपण आपला आझाद मैदान आणि घोर स्टेडियम या दोन ठिकाणी परवानगी इशू केलेल्या आहेत आणि इशू करत असताना त्यावर अटी शर्ती दिले दोन दुकानामध्ये किती अंतर असावं त्या ठिकाणी अगणी म्हणजे फायर्स फायटिंगचे इक्विपमेंट्स फायर फायटिंगसाठीची व्यवस्था बाकीची असली पाहिजे मुवमेंटसाठी किती रस्ता असला पाहिजे ह्या सगळ्या व्यवस्था आपण त्यांना अटी शर्थीमध्ये दिलेल्या आहेत या दोन्ही ठिकाणी वगळता इतर कोणत्याही ठिकाणी महापालिकेने परवानगी दिलेली नाही आणि नागरिकांना विनंती आहे की आझाद मैदान आणि बोगरे स्टेडियम या दोनच ठिकाणी अधिकृत आहेत इतर ठिकाणी कुणी जर व्यवसाय करत असेल तर त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी अशा ठिकाणी अनाधिकृत व्यवसाय करू नयेत अपघाताची शक्यता असते आणि ती सर्व जबाबदारी महापालिका म्हणून आमची आणि ती संबंधित जे इन्लिगल करतील त्यांचीही असते त्यामुळे अशा स्वरूपाचं कृत्य करण्यात येऊ नये मला काही वेळापूर्वीच फोन आला होता की संदर्भात मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत जर कुठे अनाधिकृत स्वरूपाचं फटाक्याची दुकानं लागले असतील तर त्या ठिकाणची दुकानं उद्या काढून घेण्यात येते